ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Maharashtra राज्यात नक्की चाललंय तरी काय? छत्रपती संभाजीनगर शहरात एक अघोरी प्रकार समोर आला आहे. एन सेव्हन परिसरातील अयोध्यानगर भागात राहणाऱ्या एका कुटुंबियांच्या अंगणात एका व्यक्तीने पांढरी मोहरी टाकून जादूटोणा करण्याचा प्रयत्न केला. घटनेचा संपूर्ण प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सदर व्यक्ती हा दुचाकीवर हेल्मेट घालून आला होता. त्यावेळी हेल्मेट न काढताच त्याने घराच्या अंगणात पांढरी मोहरी टाकली. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या कुटुंबियांनी सिडको पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हा आरोपी कुटुंबियांच्या नात्यातलीच व्यक्ती असल्याची माहिती समोर आली. गजानन शेकोकार असं या आरोपीचं नाव असून तो बँकेत नोकरीला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष अनिष्ट आणि अघोरी त्याचबरोबर जादूटोणा प्रतिबंधक कायद्याद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुभाष पिंजरकर यांनी याविषयी तक्रार दिली आहे. त्यानुसार ते अयोध्या नगरीत कुटुंबांसह राहतात. त्यांचा मुलगा खासगी कंपनीत कामाला आहे. त्यांच्या घरासमोर ओट्यावर पांढरी मोहरी दिसली. गेल्या तीन शनिवारपासून हा प्रकार घडत होता. या प्रकारामुळे पिंजरकर कुटुंबीय धास्तावले होते. दहा जून रोजी रात्री अकरा वाजता सुभाष पिंजकर कुटुंबीय झोपले. दहा जून रोजी रात्री अकरा वाजता सुभाष सुभाष दहा जून रोजी रात्री अकरा वाजता सुभाष सुभाष का म्हणते मी दहा दहा जून रोजी रात्री अकरा वाजता सुभाष पिंजरकर कुटुंबीय झोपले. झोपल्यानंतर आरोपी त्या ठिकाणी आला आणि त्याने पांढरी मोहरी फेकली. दुसऱ्या दिवशी पिंजरकर कुटुंबियांना हा प्रकार लक्षात आला आणि घराशेजारील रामराव काकडे यांच्या सीसीटीव्हीतला हा प्रकार कोण करत आहे याचा शोध घेतला. त्यावेळी हेल्मेट घातलेली एक व्यक्ती दुचाकीवर येऊन त्यांच्या घराच्या ओट्यावर पांढरी मोहरी फेकत असल्याचं कैद झालं. या दुचाकीचा क्रमांक सुद्धा या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. आरटीओ ॲपमध्ये दुचाकीचा क्रमांक टाकल्यावर खरा प्रकार समोर आला. ही व्यक्ती पिंजरकर यांच्या नातेवाईक असल्याचे समोर आलं. गजानन काशीराम शेकोकार ही ती व्यक्ती असल्याचं समोर आलं. शेकोकार हा बाबा पेट्रोल पंपाजवळील म्हाडा कॉलनीत राहतो. इतकेच नाही तर पिंजरकर त्यांचे दुसरे नातेवाईक ज्योती श्रीरंग वाडेकर यांच्या घरासमोर सुद्धा अशीच पांढरी मोहरी टाकल्याची बाब समोर आली.